बातमी आहे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची. मध्य रेल्वेवरती रविवारी मेगाब्लॉक असेल. सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान हा मेगाब्लॉक घेण्यात आलाय. मध्य रेल्वेवरती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, सीएसएमटी आणि विद्याविहार स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती मेगाब्लॉक घेण्यात आलेला आहे. ब्लॉक कालावधीमध्ये सीएसएमटीवरून सकाळी 10:48 ते दुपारी 3:45 पर्यंत हा ब्लॉक असणार आहे. ही सेवा सीएसएमटी आणि विद्याविहार स्थानकादरम्यान डाऊन जलद मार्गावरती वळवल्या जातील. तर सीएसएमटी मध्य रेल्वेवरती हा मेगा ब्लॉक पाहायला मिळतोय. त्यामुळे मुंबईकरांनी वेळापत्रक पाहून घराबाहेर पडण्याचं आवाहन मध्य रेल्वेने केलेलं आहे. मध्य रेल्वेवरती रविवारी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळं जर तुम्ही मध्य रेल्वेने प्रवास करत असाल रविवारी तर वेळापत्रक पाहूनच तुम्हाला ह्या मध्य रेल्वेवरती प्रवास करावा लागणार आहे, कारण रविवारी हा मेगा ब्लॉक असणार आहे. सीएसएमटी ते विद्याविहार असा हा मेगा ब्लॉक असेल. मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आणि मध्य रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही बातमी आहे. मध्य रेल्वेवरती रविवारी हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. सकाळी हा मेगा ब्लॉक सुरू होईल ते दुपारपर्यंत हा मेगा ब्लॉक असेल. सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान हा मेगा ब्लॉक असणार आहे. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, मध्य रेल्वेवरती रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे, सविस्तर.
मध्य रेल्वेवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आणि विद्याविहार स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीमध्ये सीएसएमटी वरून सकाळी 10:48 ते दुपारी 3:45 या कालावधीमध्ये सुटणाऱ्या डाऊन धीम्या मार्गावरील सेवा ज्या आहेत त्या सीएसएमटी आणि विद्याविहार स्थानकादरम्यान डाऊन जलद मार्गावर वळवण्यात आल्याची माहिती जी आहे ती समोर येते. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.